<laughs> मानाची गेम केली आता आम्ही एवढ्या व्हिडिओ चालू केला तर दोघं उठलो, एक साईडला बॅलन्स झाला ना माणूस खालती डायरेक्ट चौक्यावर. बघा या वर्षीचे आंब बघा, तीन आंब पाडलेत आपल्या मानसनी. काय थांब ना, ए, ऐक पडी. ए, ऐकायला थांब ना. तुम्ही लटकणार तुम्ही झाडावर. चिंचा तोड बघू.
केलं मी कॉलेजला.
बघा रे त्याचा गाणी ऐका. जावाय आमचा बोलला गाणी बोलला.
बोलू दे रसत का? जावई तुमच्या मनासारखं नाही, जावं नाही येड्या बायको पसंत केले मी कॉलेजला.
वाच मोर अजून एका जाऊ दे ना
वाचव मग कसा पप्पा मला द्याल का हो परवानगी?
अजून. रे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो आता सकाळचे वाजले साडेनऊ आणि आता एवढे जस्ट उठलोय मी. तर बघू शकता एवढं जस्ट उठलोय ना, मागं बसले मम्मी. मम्मी टेन्शन मध्ये आहे कोणत्या तरी, कसला टेन्शन आहे? काय नाही ना. तर चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर आज खूप मजा येईल, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला आता आंघोळ वगैरे झालेले, आता फ्रेश वगैरे तर झालेलो आहे मी. तर आता आलोय गावामध्ये. तर ऊन बघू शकता भरपूर असं ऊन आहे. आता आम्ही चाललोय बालवाडीकडे. तर चला बालवाडीकडे जाऊ पटापट. मित्रांनो काय आता चालेल बालवाडीच्या इथं, पण बालवाडी आहे आता चालू आपली.
बंद आहे, चालू आहे चालू आहे.
चल ना मग तिकडं मुवाकडे जाऊ, मुवाकडे आंबा बघू चल ना तिकडे. आरशान चालू असतील तर घेऊन येऊ ना मग इकडं फोडू वाटलास मस्त की गार गार पाणी बिनी बी घेऊ, जाम ऊन लागतोय आधीच. चल माने पटापट, टीव्ही काय बघतो उन्हात फिरणार.
लागते एवढा.
तर चला आता जाऊ बघा आमची गावची बालवाडी. आता इथून जाऊ आपण खाली सरळ तिकडं शेतांकडे, तिकडे जाऊ मस्त की आंबा वगैरे बघूया वर्षीच भेटतात का.
आता मी त्याला नुसता माणूस
आता आम्ही चाललोय नुसता मानसच्या जोडला. तर ह्यो मानस नुसता मानस. चला एकच आहे ना.
एकच आहे आमच्या गावात, म्हणून त्याला आम्ही नुसता माणूस बोलतो.
चला आता पटापट. मान्या काय बोलशील, आंबा भेटतील का जोरात?
माहित नाही.
अरे कोंडल्यावर का बोलतो नुसता, या उन्हाने कोंडवलाय ना मानस. तर चला आता जाऊ पटापट. ह्यो मुवाचा झाड म्हणजे भूताचा झाड आहे असा बोलतात, पण भूतभीत काय नाही, फक्त एक बोलाची एक आहे ती
बाबाजी काय आहे ती?
कळा. तरी बघा इथं भाजीपाला पण लावलाय. भाजीपाला शुक्रवारच्या मार्केटमध्ये आज तुम्ही भाजीपाला बघता आमच्या गावातून. तर चला पटापट जाऊ आता. मित्रांनो आता आम्ही चाललोय बांधावर. हे बघा तुरीच्या शेंगा, पण शेंगाच नाही त्याला एक पण, तुरीच्या शेंगांचा झाड आहे फक्त. तर चला हे बाई इथं आहेत सुकल्यात त्या पण.
तर चला पटापट जाऊ. वगैरे लावलेले आहेत मित्रांनो, तर बघू शकता इथं भेंडे आहेत. तर चला जाऊ आता पुढं आपण पटापट. ते दोघं जण बघा किती पुढे गेले. तर आता टॉवर वर उशी मारतोय दगड, तर बघू आता वाजेल का. एक नंबर फाटकन. दर टायमाला इकडे आला काय उठा डावे असतातच आमच्या. दगडी मार इथं मार, हे बघा कसा मारतोय. मान्याचा मोबाईल पडला दगड मारता मारता. मानस कुठला पबजी खेळाची गेम होईल तुझी. तुम्हाला आता एक गोष्ट दाखवतो, तर ती तुम्ही कधी बघितली नसेल आपल्याकडे, तर एक नंबर आहे अशी गोष्ट बघा लवकरच तुम्हाला दाखवतो. बघा आता लाल चंदनचा लाकूड बघू शकता तुम्ही, झाड बघू शकता आमच्या इथे. बघा कसा तोडून ठेवलाय लाल चंदन, लाल चंदन भेटत नाही लवकर. तर चला पटापट. कसा वाटला तुम्हाला मग पावसाळी इथे आपण मासे पण पकडलेले आठवतात का? भरपूर मासे पकडलेले. पुढे नदी आहे आपली ना. तर डोरेमॉन तुम्ही बघत असाल तर डोरेमॉन मध्ये बघा हे कसं वाजतात ते छोटे छोटे पाखरू. तर हे बघा इथे आवाज येतो बघा आपल्या इथे पण सेम तसाच आवाज आहे, तेच आहेत. तर आता आम्ही फायनली पोहोचलोय मस्तपैकी आंब्याच्या खाली. तर आंब्यावरती आंबाच नाही, एकच आंबा आहे. माणूस बोलतो एकच आहे. यावर्षी आंबेच नाही आले असते. इथं झोका वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर असा. नाही इथं लावलेत भेंडी. आहे का आंबा? तीन आंबा आहेत, तीन. बघू आता पाडण्याचा प्रयत्न करू आपण. पाडण्याचा प्रयत्न म्हणजे पाडूनच नेऊ. ते बघा, ते बघा आंबे, ते बघा. तर चला आता आंबा पाडू. मान्या पाड. तर आंबा नको आम्हाला, कारण की आंबट आहे आंबा. मान्यासांचा आंबा आहे ना, आंबट आहे म्हणून कॅन्सल. आंबा नको मान्या, कॅन्सल डायरेक्ट. गार हवे मध्ये बस इथं झोक्यावर बस.
बस दोघं बसले.
जिंकण्याचा मोह नाही हारण्याचा ध्येय. बघा मस्त आंब्याच्या खाली बसलोय आम्ही झोक्यावरती, मान्या ना मी. खरं उठला
आंबे बघून बघून पुढे.
पाड ना आंबा, एकात पाडवा ना, एकात जास्त नको. ते सारा असं सुद्धा करतोय बघ काय.
मला पाहिजे आता दिसलाय तू.
सऱ्या खाली पाड ना माता. आता बघा आंबा पाडेल बघा सऱ्या खाली. पाड पाडापट चल. आंबट आंबट खाऊ, आंबट बिंबट आता काय करतो. हा एक सेकंड पाड रे,
पुसत नाही एवढ्या वरती.
तू मार उडी.
ते कुमार सारा.
हे बघ हम्म आंबा तर पडलाच नाही.
थांबणार
पडल ना,
पडेल लागणार. माकूड उठलं अख्खं.
उठू दे, तू पाड. माकुड बिकुड खरे नाही पाड नाही, एक आंबा तर पाड, एक पाड जास्तीत जास्त, जास्त पण नको.
नको रे नको.
बघा एक आंबा पडलेला आहे आपला, हे बघा आंबा, जो दुसरा पण पडला. कुठे आहे रे तिसरा? तर तिसरा पण पडला मित्रांनो. तीन आंबे माणसने पाडलेले, तीन बॉलात तीन षटकार काल डेव्हिडनी मारलेले. तर आज माणस आहे तीन बॉलात तीन आंबा पाडलेत. तर चला आता आंबे घेईल मान माणूस उचल, चल आंबा आणि इकडे. हा
यो बाई इकडे ये.
हे इथे आहे काय?
तो तिथं पण
तिथे आहे काय? बघा या वर्षीचे आंबे बघा, तीन आंबे पाडलेत आपल्या मानसनी. काय मानस हॅट्रिक मारली. चल चला आता भेटू थोड्या उशिरात, जरा बसतो आराम करतो जरा मस्तपैकी इथे झाडाखाली थोडा चिल्ड होतो ना मग भेटतो. नो <laughs> मानसची गेम केली आता आम्ही एवढ्या. व्हिडिओ चालू केला तर दोघं उठलो, एक साईडला बॅलन्स झाला ना माणूस खालती डायरेक्ट चौक्यावर. मानस कसा वाटला? एक नंबर ना, मस्त वाटला ना माझ्या? उलटा उलटा माणूस खाली.
हे बाबा आलाय आंब.
मित्रांनो आता आम्ही आंबा इथं फोडलेला आहे आमच्या बालवाडीच्या इथे येऊन. जाम गरम होतोय, कोणच्या हिंमत नाही इथे बसून काची. एक आंबा फोडला, एक आंबा माणूस नाही नेला ना, एक आंबा मी नेतो. हे काय आहे बघा आंबा फोडलेला आहे, आता खाऊन टाकू. तर चला मित्रांनो आता झालेली आहे आमच्या बबल्या आल्याची एंट्री. वा कसा आलाय गाडी बुलेट घेऊन, बुलेट आहे बुलेट. एवढाच आम्ही तुमच्या कंपनीतच येणार होतो, तिकडच होतो. लगेच रे गाडी लावून. घरी आता कसं वाटतंय मग या उन्हात तुला?
लई बेकार होतो, दुःख होतो.
दुःख होतोय. तर दादा आमच्या बुटकॅम्प मध्ये बसू आम्ही. बघा आमचा बुटकॅम्प आहे, इथं आम्ही सगळं बसलेलो असतो. ती गाडी गेली, आता ही गाडी ही आधीपासून आहे तिच्याहून,
गाडीत घाण केली तर मारेन तुला.
म्हणजे डायरेक्ट अटॅक
मला उडती उडती खबर आलेली नको
पडलाय ना तो गाडीवरच्या, एवढ्यात पडलेल. तर आता थंड थंड चिल चिल थंडा पिऊन घेऊ. रोहितने आणला जिरा सोडा, तर चला पिऊन घेऊ. तर आता जेवण वगैरे केला आणि सुमितचा कॉल आला. हे बघा दोघं जण आलेत घ्यायला. आता आम्ही जाऊ, कुठे जातो रे?
त्यामुळे मुशा फुटल्या तिथं काम.
<laughs> कुठे जातो त्या सांग.
जॅकवेलो जाऊ ना.
तर जॅकवेला जाऊ, मस्त थंड होऊ, गरमी जेवढी. तर चला आता आम्ही चाललोय, तर जॅकवेल वरती चाललोय. तर बघू शकता तुम्ही, आता इथून सरळ जाऊ जॅकवेल वरती. रोड पण झाला आता आपला पूर्ण. तर चला आता फायनल आम्ही पोहोचलोय जॅकवेल वरती. ए काय रे त्या बॉटलीत बेवड्या, मागच्या गाडी आणली बाई पाडली. जग्गूबाई आला, जग्गूबाई. तर चला ते बघा जॅकवेल आले, मस्त गार थंड थंड एक नंबर. कुठे गेला रे बाबू, कुठे?
बाबा एकटाच काय करतो रे तू इकडे? ओ my goodness, पाणी बघ, पाणी बघा मित्रांनो, काहीच नाही आज. एक नंबर यो सापगावचा ब्रिज
पाणी सोडलंय, पाणी सोडलंय.
एक नंबर ना, कसा भारी वाटतंय ना, एकदम गार गार वाटतंय.
पाणी आंघोळीला आज मजा आंघोळीला आज मजा आहे का? हा बॅनर बनवून ठेवायचं ना मग आतमध्ये उतरायचा.
खरंय धुना मधू
हे जगू पण
बाबू होत असेल तर धुशील ना?
काला काय बघतो?
हा बा ए जग्गू, बाबू होत असेल तर धुशील.
मग मग मी धुईन, मी घाबरतच नाही.
ए बाबू उतर, बाबू उतर उतर उतर.
गाड्या आलो चालू आता.
नाही नाही नाही
फक्त गाड्या आल्या चालू गाड्या आलो चालू, दुसरं काय
बॉडी बॉडी नाही दिखाने की, बॉडी से बाप ने कोई दिखाने की.
उडून मेले चालेल.
<laughs> फक्त कुठं बाबू, जिम मध्येच फक्त उघडा होता, बाकी कुठंच नाही.
तिकडे चल, तिकडे चल. लई बोलला
अरे नाही इथं नाही.
जिता रे यो जगू जिता.
नाही रे, मी आलाय तुझ्या इकडे येणार रे.
हे काय रे गाडाकलाय बोर्ड बघा. जगूला कुठं बघा, इथं करवाला दिसल्यात.
आहेत ना.
कुठे आहेत, कुठे आहेत
ते
बघा, नजर बघा.
ते ते
नजर ते कातील नजर बोलतात.
आपल्याला काय दिसत नाही. हा, या बघा, या बघा, या बघा.
दिसत का?
हम्म, या काय
कुठे रे जगू हे? हा दिसत दिसत. जावई तुमच्या मनासारखा पसंत केलं मी कॉलेज.
बघा रे, त्याचा गाणी ऐका. जावाय आमचा बोलला गाणी बोलला.
बोलू दे रे का? जावई तुमच्या मनासारखं नाही जावई नाही येड्या बायको पसंत केले मी कॉलेजला.
वाच मोर अजून एका जाऊ दे ना
Once more. मग कसा पप्पा मला द्याल का हो परवानगी आपल्या दोघांच्या लव्ह मॅरेजला?
अजून. ठीक आहे, तू गायक आहे आजपासून बाई, रितू सिंगर.
बाई गायक म्हणजे कबीर सिंग झालोय आता.
<laughs> तर चला ब्लॉग बघत राहा, ब्लॉग मध्ये मजा येणार आहे. रितेश गायक तर उतरवला आता आम्ही.
हा दुसरा गायक आले ना दणका होऊन जाऊ दे.
आलदीना पण आता, आलदीना पण तूच तूच आलदीना होऊन जाऊ दे का पहिल्यापासून ना, जन्मापासून ना.
पहिल्यापासून आपण गायक आहेत ना.
पहिले बँच वाजवाचो शाळेत, ताटल्या बिटल्या घेऊन या ठा ठा.
हो पहिले ताटल्या मिटल्या धर नुसते भांडे आपण
आता इथं आपल्यात कोण असा कल्प्या, असा कल्प्या तो कुठे
कल्प्या लय ना रे जुना. मी गाणी बोलायचो तुम्ही वाजवाला, तो वाजवाला
मी वाजवायला ढा ढा तिथंच मी तो वाजवायला शिकलो ताशा.
तिथे शिकलो हो शाळेत, मराठी शाळेत ना.
तेव्हा चालतच शिकलोय, नाही तर काय. तो बेंच पण आता बेंच बघितलं का चालत, ब्रँडेड बेंच चालत कापसावाले आहेत.
ब्रँडेड म्हणजे आता
गो पण आपला गायक आहे यार, दोन्ही आलदीना उतरवायचे आहेत.
तुम्हाला दाखवतो जग्गूची एक आठवण दाखवतोय.
हा चल चल तू चल, मी येतो, चल माग चल.
ते झाले
जग्गूची
नाव नाव नका घेऊ त्या व्यक्तीच्या, जगूची आठवण फक्त.
नाव नका घेऊ, नाव नका घेऊ.
जग्गूची आठवण,
प्रेम कर
यबा जग्गूची आठवण.
जग्गा दिस आठवण.
आणि बघ ब्लॉगरचा नाव.
आयडियावरती आपला नाव आहे, एकदम चमकतो कसा ब्रँडेड. उतरलं कुठं? ए चिंचा, चिंचा वाढायला गेला, चिंचा चिंच बघा, चिंच इथं. तुझी काढ ना.
अर्धी देतो ना.
मला पाहिजे.
कोणा अर्धी देतो ना.
हर्षू वरती पण जाम आहेत. यो पण चालला आता मोगली. सुमित त्या झाडावर लटक ना. काय घेतला चिंच तोडायला इथे येऊन मस्त वेगळी. ए आणा थोड्याशी तुम्ही थोडेसे आण. तुम्ही लटकणार तुम्ही झाडावर. चिंच तोड बघू.
चांगल्या बोले.
चांगले बोले.
हे बघा.
चांगल्या बोले. चांगल्या बोलतो रे त्या उड.
तुझ्या तुझ्यावर तुझ्यावर
ऋषी उडतो ना तो चांगल्या म्हणून ऋषीला लय आठवतो.
या ना कच्च्या बिच्च्या चाललाय घेऊन फेक.
ए, जगूचा गाणी घे ना एक.
मी पाराचो.
तो या आईला.
ए, रे, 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 ती बघ ती बघ घे ती घे.
नाही, त्यांनी तिकडे चांगली फेकली.
अरे ती माझ्या डोक्यावर आलती म्हणून मी नाही हातात नाही घातला. तर मित्रांनो हे बघा चिंच खाऊन घेऊ का न या आणले बघा चिंच आणले चिंच. दे, आ, कच्च्या बिच्च्या घे इथे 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 पिकी घे. हा यांनी दिली चिंच. आता घेऊ खाऊन. कसे ए बेकार थांब ना.
गोळ गोळ.
ए, आई पडी.
ए आई गाल्या थांब ना गोल्या. अरे टोच या टोचताय ना गोल्या.
तेवढा तेवढा हिरा भेटेल. रडवला रे बिचाराला.
धुळीचा आई गाल्या या टोचताय सांगतो तरी टोचताय टोचताय सांगतो तरी.
ए, रडतो कशाला? ते धंदे बघू शकता. गाडीचा पेट्रोल संपलाय तर गाडीला पाय लावून न्यायला घेतले. तर बाबू इथं पाय लावतो बघा. पाय लावून न्यायची वेळ आलोय गाडीला. आईच्या बरोबर ठोकला. पाय लावून न्यायची वेळ आली आज पेट्रोल. मित्रांनो तर मित्रांनो आता आम्ही चाललो अंडे आणायला. मग जाऊ का? हा पैसे दे ना अंडे आणायला.
नाही बाबा, आता कसले पैसे देऊ?
हा हे बघ जातो अंड्याचा ट्रे घेऊन येतो.
दिलेत रात्री, काल दिलेत ना तुला, घेऊन ये.
हम्म, चल तर काय. भारत माता की जय, वंदे मातरम. आज झाले बाजारामध्ये मी आणि ऋषी चाललोय. तर चला पटापट इथं अंडी वगैरे तर आता घेऊ. बघा इथं अंडी आहेत. तर इथं अंडी वगैरे आता घेतलेली आहेत. आता निघू इथून कुठे घरी
डब्बीने पैसे दिले का?
नाही, शापूर मध्ये
मग कुठे फिरायचे काय?
हा
फिरू ना थोडा.
दिले.
अख्ख्या दिवसातून आला.
ते बघा इथून आता अंडे घेऊन जाऊ घरी. थोडासा फिरू ना मग जाऊ.
काय बोलतो?
मित्रांनो एवढं झालं आता अंडी वगैरे घेऊन. तर आता मस्त घेऊ नाश्ता करून संध्याकाळचा. भूक लागली जाम तर खाऊन घेतो. काय मम्मी काय बनलंय?
चटणी आणि गानवे पराठे बनवायला घेतले.
बापरे बघा एक आणू आहे आणि पराठे तिथे तिथं तिथे तयार होत.
हे गानवे बनवायला घेतले. तयार होत आहे.
आमच्या आत्या करते आत्या. भारत माता की जय, वंदे मातरम.
काय पण सांगतो ना.
भारती नाव आहे ना तिचा, मग भारत माता की जय ना. तर चला आता खाऊन घेऊ. मला मला दे पटकन गाणं. मित्रांनो, तोपर्यंत आता गाणवे आणि तांबड्याची चटणी खाऊन घेऊ. तर चला पटापट नाश्ता करून घेऊ संध्याकाळचा. तर चला.